दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी अमळनेर येथील संतोष साहेबराव पाटील पानखिडकी यांनी अमळनेर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्याकडे लक्षवेधी तक्रार अर्ज दाखल केला आहे. नगर परिषदेच्या मालकीच्या रस्त्यावर अडथळा निर्माण करून अमळनेरच्या ऐतिहासिक वैभवाचे प्रतीक असलेल्या श्रीमंत प्रताप शेठ यांच्या पुतळ्याचे अनधिकृत स्थलांतर करण्याचा प्रकार गंभीर असल्याचा आरोप त्यांनी केला. पंचलाल पॅलेस व बन्सीलाल पॅलेसच्या लेआउटमध्ये कोणत्याही नागरिकांच्या मागणीशिवाय केवळ बिल्डरला लाभ हवा यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून काँक्रिटीकरण करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. पूर्वी या ठिकाणी अमळनेरची ओळख असलेली प्रताप मिल अस्तित्वात होती. ती जागा विकत घेऊन बिल्डरने व्यावसायिक इमारती उभारल्यानंतर आता नगर परिषदेच्या रस्त्यावर रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने चबुतरा बांधून पुतळा स्थलांतरित करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. खाजगी लेआउटमध्ये नगर परिषदेने रस्ता कोणाच्या मंजुरीने टाकला याची चौकशी करावी, तसेच रहदारीस अडथळा ठरणारा चबुतरा काढून पुतळा मूळ जागीच ठेवावा अशी ठाम मागणी संतोष पाटील यांनी केली आहे. मात्र या तक्रारीवर अद्याप अमळनेर नगर परिषदेकडून कोणतीही भूमिका किंवा हरकत घेण्यात आलेली नसल्याचे त्यांनी सांगितले.